कोल्हापुरातील मेरीवेदर ग्राउंड येथे प्रजासत्ताक दिनी भीमा कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते आणि खासदार धनंजय महाडिक यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून या प्रदर्शनाचा शुभारंभ केला. दरम्यान उपस्थितांना संबोधित करताना नामदार मुश्रीफ म्हणाले, आपला देश आर्थिक महासत्ता बनवायचा आहे, त्यासाठी शेती क्षेत्र सर्वात मोठं माध्यम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न वाढविण्यासाठी प्रबोधन करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले.
कशी प्रेरणा मिळते आणि हा देश आपल्याला आर्थिक सत्ता बनवायचा असेल तर कृषी विभाग या सर्वात GDPला सगळ्यात जास्त प्राधान्य देणारं एक क्षेत्र आहे आणि अशा या क्षेत्रासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगली शेती करावी, उत्पन्नामध्ये वाढ करावी अशा पद्धतीच्या भावना निर्माण करण्यासाठी हा स्तुत्य उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की कोल्हापूर जिल्हा आपण भाग्यवान आहोत की आपण 1972च्या दुष्काळामध्ये सुद्धा आपली धरणं भरलेली होती आणि यावर्षी 50%पेक्षा कमी पाऊस होऊन सुद्धा आपली धरणं भरलेली आहेत आणि जिल्हा सगळा दुष्काळ आणि दुष्काळ सदृश जाहीर झालेला आहे. म्हणजे इतकी मेहनत आपल्या पूर्वजांनी विशेषतः छत्रपती शाहू महाराजांनी केली, यामुळे धरणं झाली आणि दुष्काळ आणि पाऊस कमी पडून सुद्धा आपल्याला शेतीसाठी पाणी हे कमी पडत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की धनंजय महाडिकांना आपलं एकरी उत्पादन वाढवण्याची फार मोठी आवश्यकता आहे. आपला जिल्हा प्रसिद्ध कशासाठी आहे? ऊस, सोयाबीन आणि भात आणि चंदगड वगैरे भागात काजूचं पीक. आता एकरी उत्पादनामध्ये एवढी घट झालेली आहे, ती उत्पादनामध्ये झालेली वाढ केल्याशिवाय शेतकऱ्यांना शेती परवडणार नाही आणि धैर्यशील मानेने सांगितल्याप्रमाणे मुलीसुद्धा मिळणार नाही. आणि म्हणून ही 125 टन एकरी उत्पादन हे काढण्याचं ध्येय आपल्या शासनाने ठेवलेलं आहे. जिल्हा नियोजन मंडळ त्याला मदत करत आहे आणि माझी विनंती आहे की यासाठी प्रबोधन होणं, त्यासाठी प्रात्यक्षिक होणं आणि या ऊसाच्या उत्पन्नवाढीमध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये घेण्यात येणाऱ्या पिकासाठी जास्तीत जास्त मार्गदर्शन या प्रदर्शनामध्ये व्हावं आणि शेतकरी जास्तीत जास्त उत्पन्न काढावं अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.
दरम्यान नवनवीन ज्ञान, तंत्रज्ञान, मशिनरी, यंत्रे यांची माहिती भीमा कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाते. याचा उपयोग शेतकऱ्यांनी करून घ्यावा असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं.
आपण नेहमीच ऐकत आलेलो आहे की शेती हा व्यवसाय हा तोट्याचा व्यवसाय आहे. शेतीमध्ये कधीही नफा मिळू शकत नाही, कारण शेती हा संपूर्णपणे व्यवसाय निसर्गावर अवलंबून आहे. एक वर्ष अतिवृष्टी होते, एक वर्ष दुष्काळ पडतो, नापिकी होते, पानगळ होते, फुलगळ होते, फळांची गळ होते आणि मग शेतकरी संकटामध्ये येतो. हे कायमचे आपण वाचत आलेलो, ऐकत आलेलो एक विषय आहे. आणि हे कशामुळे होतं तर पारंपरिक पद्धतीनं शेती करत आल्यामुळं आपल्याला या वेगवेगळ्या पद्धतीच्या निसर्गाच्या सामन्याला सामना करावा लागतो. आणि म्हणून पारंपरिक शेती बदलून नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून जर आपण शेती केली तर ती किफायतशीर होऊ शकते, त्यामध्ये नफा मिळवू शकतो. या उद्देशानं 15 वर्षापूर्वी आम्ही या प्रदर्शनाची सुरुवात केली, अगदी छोटेखानी. आणि बघता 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 त्याला एवढं भव्य स्वरूप आलेलं आहे की आज जगभरामध्ये जे काही नवीन टेक्नॉलॉजी आली असेल ती भारतामध्ये उपलब्ध असते आणि भारतामध्ये जी काही टेक्नॉलॉजी उपलब्ध असेल ती भीमा कृषी प्रदर्शनामध्ये उपलब्ध असते. हा लोकांचा आता रस आलेला आहे, तेच खरा आहे. आपण पाहू शकता की शेतकऱ्यांच्यासाठी शेतीविषयक आणि कृषीशी संबंधित जवळजवळ 400 स्टॉल्स आहेत. नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन पद्धतीची अवजारं, नवीन पद्धतीची खतं, बी बियाणे, तणनाशक, शेतीसाठी उपयुक्त असणारं प्लास्टिक, या सगळ्या सगळ्या बाबींची माहिती आपल्याला एका छताखाली पाहायला मिळते.
यावेळी खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार अमल महाडिक, भागीरथी संस्था अध्यक्षा अरुंधती महाडिक, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.